नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे इडली. आज आपण 10 ते 12 जणांइतकी इडली करणार आहोत, ते सुद्धा तांदूळ किंवा रवा न वापरता फक्त आपण ज्वारीच्या पिठापासून एकदम मऊसूद इडली ही तयार करणार आहोत. चला तर मग सुरुवात करू. इथं पहा, ज्वारीचं पीठ आहे, साधारण 4 कप इतकं असेल तर स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. जो नॉर्मली आपण भाकरीसाठी वापरतो ना तेच पीठ आहे. त्याच्या अर्धी आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा घालून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला घट्ट असं दही घालायचं आहे. तर पहा, इथं 1.5 कप इतकं मी दही घातलेलं आहे. दही चांगलं फ्रेश असेल ना तर चांगलं. आता काय करायचं आहे, दही घालायचं आणि थोडं थोडंसं पाणी घालून याला आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये रवा आहे पण ज्वारीचं पीठ थोडंसं जास्त असल्यामुळं सैलसर याची शक्यता असते. त्याच्यामुळं काय करायचं, आपल्याला थोडं थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. एकाच वेळेला आपल्याला खूप जास्त पाणी घालायचं नाही. जेवढ्या झाल्या आहेत तेवढ्या गुठळ्या ह्या फोडून घ्यायच्या. तर या पद्धतीने पहा, आपण पूर्णही गुठळ्या याच्यामधल्या फोडून आणि या पद्धतीचं थोडंसं सैलसर आपण पीठ केलेलं आहे. आता काय करायचं आहे, झाकण झाकून एक 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आणि 15 मिनिटाच्या नंतर रवा छान आपला याच्यामध्ये भिजल्या जातो. दही घातलं आहे त्याच्यामुळे एकदम पीठ छान असं फर्मेट होते. आता काय करायचं आहे आपल्याला, तुम्ही हलवून घ्या. पहा, एकदम मस्त असं हे पीठ छान भिजले गेलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला सोडा घालून घ्यायचा आहे, पण थोड्या वेळाने नंतर घालूता. आता काय करायचं, एक इडली पात्र घ्यायचं आणि त्याला सर्व भागाला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झालं की याच्यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. तर एक मी मोठा चमचा इथं सोडा वापरलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी इनोचा सुद्धा एक पॉकेट याच्यामध्ये घालून घेऊ शकता. आता पहा, थोडंसं पाणी त्याच्यावर मी घालून छान याला हलवून घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ थोडंसं फुगायला वेळ लागतो, त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला इथं थोडासा जास्त आपल्याला इनोचा किंवा खाण्याचा सोड्याचा वापर करायचा आहे. आता छान हलवून झालं की एक एक पळी बॅटर याच्यावर घालून घ्यायचं आहे इडली पात्रावर. तर पहा, या पद्धतीने खूप जास्त घालायचं नाही, इडली फार जास्त फुगत नाही याची, पण एकदम छान मऊ आणि आतमधून एकदम मस्त अशी जाळी पडली जाते. जर ॲसिडिटीचा प्रॉब्लेम जर असेल किंवा तुम्हाला करायला वेळ जर नसेल तर इन्स्टंट इडली ही खायासाठी ज्वारीची एकदम छान आहे. तर पहा, आपण पाणी उकळायला ठेवलं होतं. आता काय करायचं, याच्यामध्ये इडली पूर्णपणे हे घालून घ्यायचे आहेत पात्र. पाणी केव्हाही जेव्हा इडली सोडताय तेव्हा पाणी गरम पाहिजे. सुरुवातीला उकळत ठेवायचं, उकळी आली की हे पीठ याच्यावर घालून या पद्धतीने पूर्ण ही याच्यावर इडली आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता काय करायचे, झाकण झाकून याला की 10 ते 12 मिनिटासाठी बाजूला ठेवायचे. तोपर्यंत करून ओल्या नारळाची आपल्याला करायची आहे चटणी. सुरुवातीला पहा, आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे, तर एका वाटीला थोडीशी कमी इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला तेल न घालता असंच भाजून घ्यायचं आहे. पॅन छान गरम झाला, आपण हलकेसे एखाद मिनिटासाठी याला भाजून घेतलं की आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. पाहू शकता, जास्त आपल्याला भाजायचं नाही.
एखाद मिनिट भाजून झालं की थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल सुरुवातीला जर घातलं तर जास्त असे भाजणार नाहीत व्यवस्थित, म्हणून मी सुरुवातीला भाजून घेतलेत. एका मिनिटाच्या नंतर अगदी अर्धा चमच इतकं तेल घालून घेतलेलं आहे. अजून अर्ध्या मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये फुटाण्याची डाळ म्हणजे डाळवं ही अर्धी वाटी घालून घ्यायचं आहे. आता डाळवं घालून झालं की छान यालासुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस एकदम लो हीटवर ठेवायचा, म्हणजे छान हे जिन्नस भाजले जातात, नाहीतर खूप जास्त हाय हीटवर जर गॅस असेल तर ते करपतात आणि एकदम चांगले भाजले जात नाहीत. आता हे छान भाजून झाले की त्याच्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. आता तिखटे प्रमाण तुम्ही घालू शकता, मी तर 4 मिरच्या घातलेल्या आहेत. थोडासा कढीपत्ता घालायचा आणि एक लिंबा इतकं आपल्याला चिंच घालायची आहे, जेवढं छोटंसं लिंबू असते ना तेवढं. तर पहा चिंच हे सर्व साहित्य घालून आपल्याला अजून याला परतून घ्यायचं आहे 1 ते 1.5 मिनिटासाठी. थोडंसं तेल घातलं होतं त्याच्यामध्ये मिरच्या आणि कढीपत्ता हा छान भाजला जातो, कढीपत्त्याला एक कुरकुरीतपणा येतो. तर पहा 1 ते 1.5 मिनिटासाठी आपण याला छान भाजून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे ओलं नारळ. तर पहा इथं मोठी 1 वाटी इतकं ओलं नारळ आहे. ओलं नारळसुद्धा घालून आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. ओलं नारळ घातल्यानं जास्त वेळ आपल्याला परतवत बसायचं नाही, तर एखाद मिनिट पुरेसा झालो. हलकासा त्याचा जो कच्चापणा आहे ना तो निघून जाण्यासाठी एखाद मिनिट पुरेसा झाला. तर पहा 1 मिनिट झालेला आहे आणि सुरुवातीला ना माझं आलं घालायचं राहिलं होतं, तर 1 ते 1.5 इंच मी इथं आलं घालून घेतलेलं आहे. तुम्ही सुरुवातीला जेव्हा मिरच्या आपण घालताय ना तेव्हा घालून घ्या, मी आता घातलेलं आहे. परत एका मिनिटासाठी आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम चांगले हे जिन्नस भाजले जातात आणि भाजल्यावर चवीला एकदम मस्त लागतात. तुम्ही कच्चे देखील वापरू शकता, पण कच्च्यानी चटणीला एकदम चांगली चव येत नाही. तर पहा सर्व हे जिन्नस भाजून झाले, छान थंड करून घ्यायचे. थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्णपणे घालून घ्यायचे आणि आपल्याला याला पाणी घालून दळून घ्यायचं आहे. तर पाणी मी इथं पहा जी वाटी आहे ना त्या वाटीनी 1 वाटी घालून घेतलेलं आहे सुरुवातीला आणि 1.5 चमच इतकं मीठ घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याला वाटून घ्यायचं. तर सुरुवातीला मी एकच वाटी घातलं होतं, परत मला अजून 1.5 वाटी म्हणजे एकंदरीत मला 2.5 वाट्या याला पाणी लागलेलं आहे. या पद्धतीची आपली ही चटणी तयार झालेली आहे. आपल्याला आता तुम्हाला किती घट्ट आणि सैलसर पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता, पण याच्यापेक्षा जास्त घट्ट किंवा सैलसर झाली तर खायला चवदार लागणार नाही, म्हणून मी या पद्धतीचीही करून घेतलेली आहे. आता चटणी तयार झाली, राहिलेला आहे तडका. त्याच्यासाठी पॅन ठेवायचा, पॅन गरम झाला तेल घालून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमच जिरं, अर्धा चमच मोहरी, थोडीशी चणा डाळ आणि थोडीशी उडद डाळ म्हणजे एक एक चमच घालून घ्यायची आहे. डाळी छान अशा कुरकुरीत होण्यासाठी थोडासा गॅस लो हीटवर करायचा. डाळी छान छान अशा तळल्या गेल्या, कलर हलकासा बदलला की त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे 2 लाल मिरच्या आणि कडीपत्त्याचे पानं हे घालून घेतलेले आहे. तडका छान तयार झाला, चटणीवर घालून घेऊता. तर हा चटणीवर तडका पूर्णपणे घालून घ्यायचा आहे. गरम आहे तेव्हाच घालून घ्या आणि एकदम चांगलं सर्व ठिकाणी मिसळलं असं आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. तर पाहताय ना, एकदम झटपट होणारी आपली ओल्या नारळाची चटणी ही तयार झालेली आहे.
पहा, 12 मिनिट छान आपली इडली स्टीम झालेली आहे, म्हणजे छान शिजलेली आहे. आता एक काय करायचं आहे आपल्याला, एक चम्मच घ्यायचा, या पद्धतीने याच्यामध्ये टाकून पाहायचा. चम्मचला काहीही लागलं नाही म्हणजे इडली आपली छान शिजलेली आहे. तर आता एक 2 मिनिटासाठी छान थंड होऊ द्यायची. 2 मिनिटाच्या नंतर या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायची आहे. खूप इझिली ही प्लेटहून निघते आणि एकदम पहा मऊ झालेली आहे, खूप छान जाळी पडलेली आहे आणि ज्वारची इडली आहे. म्हणजे कोणाला ॲसिडिटीचा वगैरे प्रॉब्लेम जर असेल तर तुम्ही ही इडली इन्स्टंट आहे करून खाऊ शकता. आणि आपण 10 ते 12 जण इतकी इडली इथं केलेली आहे. या पद्धतीने केल्या एक 35 ते 40 इडल्या आरामाने होतात. सुरुवातीला आपण एक प्लेट करून घेतलेली आहे. याच पद्धतीची सर्वही करू. तर थोडी थंड झाल्याच्या नंतर तुम्ही पहा एकदम मऊ आणि आतमधून एकदम छान अशी जाळीदार आपली इडली तयार झालेली आहे. इन्स्टंट इडली आहे, नक्की करून पहा.